वाशिम स्त्री रुग्णालयात डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे एका बाळाचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना बुधवारी रात्री उपचारासाठी भरती झालेल्या श्वेता अजय पडघाने वय 24 यांचा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाल्याचा आरोप श्वेताच्या कुटुंबाकडून करण्यात येत आहे. एकीकडे शासन महिलांसाठी अनेक योजना राबवत असताना वाशिम स्त्री रुग्णालयात बालमाता मृत्यू प्रकरण डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे होत असेल तर माता सुरक्षिततेचं सुरक्षित या घोषणेला आरोग्य विभागाकडून तिलांजली दिल्याचे जनसामान्य नागरिकात चर्चेचा विषय बनला आहे. श्वेताला प्रसव वेदना सुरू झाल्याने 4 ऑगस्ट रोजी तिला स्त्री रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. तिच्या कुटुंबाच्या माहितीनुसार 5 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता डॉक्टरांनी श्वेताची सिझेरियन ऑपरेशनद्वारे प्रसूती केली. तिने गोंडस बाळाला जन्म दिला. प्रसूतीनंतर अतिरक्तस्राव झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना माहिती दिली तरी त्याकडे दुर्लक्ष करण्यात आले. प्रसूतीनंतर 2 तासातच गर्भपिशवी काढण्याची वेळ आली, मात्र श्वेताची तब्येत खालावली आणि डॉक्टरांनी तिला जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला. तिथे त्यांचा मृत्यू झाला. या घटनेला रुग्णालय प्रशासन जबाबदार असून त्यांची चौकशी करून दोषीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी मृतकाच्या पतीने अजय पडघाने यांनी प्रशासनाला केली आहे. रिपोर्टर धनराज सपकाळसह नरेंद्र वाढोलकर, वाशिम.